एक काळ होता जेव्हा एका व्यक्तीला जे आहे आपल्या देशामध्येच हिनवलं जात होतं, त्यांना शाळेमध्ये बसू दिलं जात नव्हतं, त्यांना स्पर्श केला जात नव्हता, त्यांचं नाव घेणं तर सोडा, त्यांच्या सावलीला देखील त्यांच्या अंगावरती पडू दिलं जात नव्हतं. आज अशाच एका व्यक्तीची जयंती आहे आणि ही जयंती फक्त भारत देशातच नाही तर साता समुद्रापार देखील ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी केली जाते. आणि ही जयंती म्हणजे फक्त एका माणसाची जयंती नाही किंवा एका व्यक्तीचा जन्मदिवस नाही, तर हा आहे इथल्या संघर्षांचा, संघर्षित लोकांचा, ज्यांच्यावरती अन्याय अत्याचार झाला त्यांचा उत्सव आहे, त्यांचा सण आहे, त्यांना न्याय मिळवून देणारा तो दिवस आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती फक्त भारत देशातच नाही तर संपूर्ण जगभरामध्ये कशा प्रकारे साजरी केली जाते व त्यासोबत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्मोत्सव जो आहे संपूर्ण जगभरात कशा प्रकारे पसरताना आपल्याला दिसत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जी जयंती आहे ती फक्त भारत देशातच नाही तर अन्य कोणकोणत्या देशांमध्ये चौदा एप्रिल रोजी जी आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी केली जाते. त्यासोबत तुम्हाला सर्वांना विनंती असेल, तुम्ही जर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहू शकत नसाल तर ह्या व्हिडिओला आत्ताच पाहणं बंद करा, कारण हा व्हिडिओ फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानणाऱ्या व- वर्गासाठी आहे. जे लोक जे आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आपला सच्चा हिरो मानतात त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. तर जर तुम्ही मानत असाल तर व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, तुम्ही पाहत आहात Fight For Identity आपलं हे चॅनल. या चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहतात खाली जय भीम लिहून त्यासोबत तुमच्या शहराचं नाव नक्की कमेंट करा, म्हणजे आम्हाला माहीत होईल की हा व्हिडिओ कुठकुठपर्यंत गेलेला आहे. आणि त्यासोबत ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, कारण आंबेडकरवादी मिशन जे आहे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. मित्रांनो, तारीख तीच आहे चौदा एप्रिल, परंतु दरवर्षी या तारखेचं महत्त्व वाढत जात आहे. हा उत्सव मोठ्या प्रमाणात सर्वच ठिकाणी साजरा होताना आपल्याला दिसत आहे. कारण मित्रांनो, हा जो दिवस आहे फक्त भारत देशासाठीच नाही तर संपूर्ण जगभरामध्ये एक मानवता, समानताचा अधिकार म्हणून एक उत्सव म्हणून हा दिवस साजरा केला जात आहे. भारत देशाविषयी जर बोलायचं झालं तर त्या दिवशी जो आहे हा जो दिवस आहे चौदा एप्रिल हा भारत देशासाठी की कोणत्या त्योहारापेक्षा किंवा कुठल्या सणापेक्षा कमी नाही, कारण या दिवशी संपूर्ण देशामध्ये, भारतातील प्रत्येक राज्यामध्ये, प्रत्येक गल्लीमध्ये सण उत्सव साजरा केला जातो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाचे नारे दिले जातात, जय भीमचा जयघोष होतो, तर अनेक ठिकाणी रॅल्या काढल्या जातात, तर अनेक ठिकाणी शाळांमध्ये कार्यक्रम होतात, कॉलेजांमध्ये मोठमोठे उत्सव साजरे केले जातात. त्याचसोबत अनेक शाळांमध्ये विद्यार्थ्यांना भाषणे घ्यायला जा लावली जातात, तर त्याचसोबत काही ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या गाण्यांवरती मस्तपणे भीमसैनिक भारतीय थिरकताना दिसतात, तर त्यासोबत काही ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाचा जयघोष देखील केला जातो. परंतु यावर्षी म्हणजे दोन हजार पंचवीसला हा सण जो आहे मित्रांनो चौदा एप्रिल फक्त भारत देशातच नाही तर अमेरिका, त्याचसोबत न्यूयॉर्कच्या थंड हवेमध्ये हा सण साजरा केला जाईल.
जेव्हा न्यूयॉर्कच्या थंड हवेमध्ये जय भीमचा जयघोष दिला जातो तेव्हा मन कसं, छाती कसे गर्वाने फुगून जाते मित्रांनो, कारण त्या त्या ठिकाणी देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा सण मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. त्या ठिकाणी जे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्मदिवस आंबेडकर इक्विटी डे म्हणून साजरा केला जातो. कोलोराडो नामाचा नावाचा जो देश आहे मित्रांनो, त्या ठिकाणी लोक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो हातामध्ये घेतात आणि त्या ठिकाणी जे आहे स्वतःच्या देशामध्ये मिरवणूक काढतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो हातात घेऊन कोलोराडोमध्ये जे आहे ते जय भीमचे नारे दिले जातात. लंडनमधील टेम्स नदीच्या किनारे, तर त्यासोबत मित्रांनो बर्गम आणि आणि जे सभागृह आहेत त्या ठिकाणी भारतातील लोक जमा होतात आणि त्या त्या ठिकाणी देखील म्हणजेच लंडन आणि बर्गम या ठिकाणी देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती मोठ्या उत्सवाने साजरी केली जाते. आणि फक्त लोक एकत्र येत नाही तर त्यांच्या चेहऱ्यावरती, त्यांच्या डोळ्यामध्ये आपल्याला एक गर्व दिसायला दिसतो आणि त्यासोबत त्यांच्या डोळ्यामध्ये एक वेगळी चमक असते. त्या ठिकाणी जी लोक मंडळी किंवा जी लोक जमा होतात ती हातामध्ये संविधान घेतात, एका हातामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो घेतात, तर काही लोकांच्या हातामध्ये निळे झेंडे असतात आणि मुखामधून फक्त जय भीमचे नारे, जय भीमचा जयघोष आपल्याला पाहायला मिळतो. आणि आलेली जी छोटी छोटी लेकरं असतात ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावरती भाषणं करतात, तर त्याचसोबत त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जे विचार आहेत हे कसे पेरले जातील यावरती देखील त्या ठिकाणी विचार मंथन केलं जातं. सोबत कॅनडामध्ये जे आहे मित्रांनो, त्या ठिकाणी टोरंटो या ठिकाणी त्या ठिकाणी बर्फीला मोसम असतं, तरी त्या ठिकाणी एवढ्या थंडीमध्ये भीमसैनिक एकत्र येतात. त्या बर्फील्या थंड मोसममध्ये देखील एक वेगळी उष्णता आपल्याला पाहायला मिळते, एक वेगळी ऊर्जा त्या ठिकाणी असणाऱ्या लोकांच्या मनामध्ये आपल्याला पाहायला मिळते. ते देखील मोठ्या उत्साहाने त्या ठिकाणी कॅनडामधील त्या बर्फामध्ये जे आहे जय भीमचे जयघोष, जय भीमचे नारे देत त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करताना दिसतात. त्या ठिकाणी जे आहे मित्रांनो doctor Babasaheb Ambedkar equality day म्हणून त्या ठिकाणी कॅनडामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी केली जाते. त्या ठिकाणी वेगवेगळ्या पृष्ठभूमीतून येणारे, वेगवेगळ्या रंगाचे, वेगवेगळे धर्माचे लोक त्या ठिकाणी एकत्र येतात आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्मदिवस मोठ्या थाटाने त्या ठिकाणी साजरा केला जातो. कॅनडामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाच्या मोठमोठ्या घोषणा दिल्या जातात व त्यांचे फॉलोअर्स, त्यांचे चाहते जे आहेत मित्रांनो एकत्र येऊन मोठी रॅली त्या ठिकाणी काढतात. त्या ठिकाणी पूर्ण ठिकाणी बर्फ पडलेला असतं, बर्फामध्ये थंडी असते, परंतु त्या ठिकाणी असणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणाऱ्या लोकांच्या अंगामध्ये एक वेगळीच ऊर्जा आपल्याला पाहायला मिळते. आणि फक्त सामान्य नागरिकच नाही तर त्या ठिकाणी असणारे आमदार, खासदार देखील मित्रांनो या दिवसाला खूप वेगळा आणि अतिशय महत्त्वाचा दिवस मानत हा दिवस मोठ्या उत्साहाने साजरा करतात. त्याचसोबत ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंड, मेलबर्न आणि सिडनी या ठिकाणी देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी केली जाते. त्या ठिकाणी मित्रांनो जेव्हा रस्त्यावरती निळे झेंडे लोकांच्या हातामध्ये लहरताना दिसतात, त्यांच्या हातामध्ये निळे झेंडे फडकताना दिसतात, तेव्हा नक्कीच मनाला कुठंतरी असं वाटायला लागतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न कुठंतरी पुरी होताना आपल्याला दिसत आहे. कारण जगातल्या प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये त्यांची जयंती अतिशय उत्साहाने साजरी होताना आपल्याला दिसत असते. त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो नावाचा जयघोष आहे संपूर्ण आसमानात गुंजताना आपल्याला दिसतो. मित्रांनो, इथेच नाही तर त्याचसोबत जपान, जर्मनी, दक्षिण आफ्रिका या ठिकाणी देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्मदिवस मोठ्या उत्साहाने साजरा होताना आपल्याला दिसतो. आणि छोट्या प्रमाणात का होईना त्या ठिकाणी असणाऱ्या भीमसैनिकांची संख्या कमी जरी असली किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानणाऱ्या अनुयायांची संख्या कमी जरी असली तरी देखील त्या ठिकाणी मोठ्या उत्साहात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्मदिवस साजरा केला जातो. या ठिकाणी असणारे बौद्ध अनुयायी एकत्र जमतात आणि त्यासोबत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाच्या घोषणा त्या ठिकाणी ते देतात. आणि असणारे बौद्ध अनुयायी आणि त्यासोबत त्या ठिकाणी असणारे सामाजिक कार्यकर्ते एकत्र येतात आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनाला त्या ठिकाणी ते आठवतात आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जे शिक्षण आहे किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे आपल्याला शिक धडा दिला किंवा जे आपल्याला तत्व दिले ते समोर कसे नेले जातील हे त्या ठिकाणी पाळण्याचं काम ती लोक त्या ठिकाणी चर्चा करतात. आणि मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो दोन हजार एकोणावीसमध्ये एक रिपोर्ट दाखल झाला होता. तो रिपोर्ट जो आला होता त्यामध्ये असं सांगण्यात आलं होतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती फक्त भारत देशातच नाही तर त्यासोबत एकशे ब्याण्णव देशांमध्ये मनविली जाते आणि त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जन्मदिवस जो आहे मोठ्या उत्साहात साजरा होताना आपल्याला दिसतो. एकशे ब्याण्णव देश ही संख्या ऐकल्यानंतर आपल्याला गर्व वाटतो. ही संख्या आपल्याला ऐकायला जरी छोटी मोठी वाटत असली तरी मित्रांनो एकशे ब्याण्णव म्हणजे संपूर्ण जग त्यामध्ये, संपूर्ण जगातील संपूर्ण देश त्यामध्ये येतात. एकशे ब्याण्णव देश जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करतात तेव्हा मनाला कुठेतरी समाधान वाटतं आणि एक गोष्ट नक्कीच समजते की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एका जातीचे किंवा एका देशाचे नेते नाही तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे संपूर्ण जगाचे नेते आहेत आणि त्यामुळेच कदाचित एकशे ब्याण्णव देशांमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती दरवर्षी मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. भारतातील तर प्रत्येक गल्लीत, प्रत्येक राज्यात, प्रत्येक गावात आणि प्रत्येक ठिकाणी मोठ्या उत्साहाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी केली जाते. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करत असताना त्या ठिकाणी एक वेगळाच उत्सव आपल्याला भीम सैनिकांमध्ये पाहायला मिळतो. मित्रांनो, त्यासोबत आता दोन हजार पंचवीसमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आपल्याला त्या प्रत्येक ठिकाणी पाहायला मिळेल ज्या ठिकाणी समानता आहे, ज्या ठिकाणी माणुसकी आहे, ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानलं जातं किंवा ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार पोहोचलेले आहेत त्या प्रत्येक घरामध्ये, त्या प्रत्येक देशामध्ये, त्या प्रत्येक गावामध्ये, त्या प्रत्येक मनामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आपल्याला साजरी होताना दिसणार आहे. मित्रांनो, तो अमेरिकेसारखा भला मोठा देश असो किंवा आफ्रिकासारखा एखाद्या छोट्या त्या देशातील छोट्या छोट्या गल्ल्या असोत किंवा जपान, जर्मनी, त्याचसोबत साऊथ आफ्रिका असेल, अशा अनेक देश आहेत मित्रांनो ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती अतिशय उत्साहात आणि मोठ्या प्रमाणात साजरी होणार आहे. तरी मित्रांनो, तुम्हाला या संदर्भात काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.